नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, हो म्हणजेच राईट टू एज्युकेशन ॲक्ट. आपण आज या कायद्याच्या मूळ सरकारी दस्तऐवजाचा अम सखोल अभ्यास करणार आहोत. हा फक्त एक कायदा नाही, तर मला वाटतं भारताच्या प्रत्येक मुलाच्या भविष्याला आकार देण्याचं एक वचन आहे.
अगदी. आणि याची सुरुवात होते थेट भारतीय संविधानातून.
बरोबर.
शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने कलम एकवीस अ आणलं आणि शिक्षण हा कसा आहे ना, अन्न, वस्त्र, निवारा यांसारखाच एक मूलभूत हक्क बनला.
हम्म.
आणि त्याच हक्काला प्रत्यक्षात आणण्यासाठी हा कायदा एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू झाला. शिक्षण व्यवस्थेतला हा एक खूप मोठा क्रांतिकारी बदल होता.
चला तर मग याच क्रांतीच्या मुळाशी जाऊया. कायद्याच्या नावातच दोन खूप महत्वाचे शब्द आहेत, मोफत आणि सक्तीचे. याच दोन शब्दांवर सगळा कायदा आधारलेला आहे. मोफत म्हणजे नेमकं काय? फक्त शाळेची फी माफ आहे का?
नाही नाही, त्याची व्याप्ती त्याहून खूप मोठी आहे. मोफत म्हणजे केवळ शिक्षण शुल्क माफ नाही.
अच्छा.
याचा अर्थ असा की कोणत्याही मुलाला किंवा त्याच्या पालकांना असा कोणताही खर्च करावा लागणार नाही ज्यामुळे अ, त्याला शाळेत येण्यापासून मागे हटावं लागेल.
ओके, म्हणजे यात पुस्तकं, गणवेश हे सगळं आलं.
हो, गणवेश, पाठ्यपुस्तकं, लेखन साहित्य या सगळ्याचा खर्च सरकार उचलणार आहे. म्हणजे शिक्षणाच्या मार्गात पैशाचा अडथळा येणार नाही, ही एक प्रकारची हमी आहे.
आणि सक्तीचे या शब्दाबद्दल थोडा गोंधळ असतो. ही सक्ती नेमकी कोणावर आहे? पालकांवर की त्यांनी मुलांना शाळेत पाठवलंच पाहिजे?
नाही, आणि इथेच या कायद्याचं खरं सौंदर्य आहे. सक्ती ही पालकांवर नाही, तर ती सरकारवर आणि स्थानिक प्रशासनावर आहे.
अच्छा.
सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक मूल शाळेत दाखल होईल, ते रोज शाळेत येईल आणि आपलं आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करेल, हे बघण्याची जबाबदारी सरकारची आहे.
म्हणजे जर एखादं मूल शाळेबाहेर असेल तर त्याला शोधून शाळेत आणणं हे सरकारचं काम आहे.
अगदी.
हे त्यांचं काम आहे.
वा, म्हणजे ही जबाबदारी उलटी आहे. पालकांवर दबाव टाकण्याऐवजी सरकारवर जबाबदारी आहे की त्यांनी प्रत्येक मुलाला शिक्षण द्यावं. हे खूपच महत्वाचं आहे.
हो, आता त्या तरतुदींकडे वळूया ज्या थेट मुलांच्या हक्कांशी संबंधित आहेत, विशेषतः प्रवेश प्रक्रियेबद्दल, कारण तिथेच अनेक पालकांना खूप वाईट अनुभव येतात.
हो, आणि कायद्याने इथे खूप मोठे अडथळे दूर केले आहेत. कोणतीही शाळा, मग ती सरकारी असो वा खाजगी.
कोणतीही.
हो, कोणतीही शाळा प्रवेशासाठी कॅपिटेशन फी घेऊ शकत नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर डोनेशन घेणं हा कायद्याने गुन्हा आहे.
एक मिनिट थांबा.
म्हणजे आपण ज्या मोठ्या शाळांच्या नर्सरी प्रवेशाच्या वेळी लाखो रुपयांच्या डोनेशनबद्दल ऐकतो, ते सगळं बेकायदेशीर आहे?
अगदी, ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. इतकंच नाही तर शाळा प्रवेशासाठी मुलांची किंवा पालकांची कोणतीही स्क्रीनिंग प्रक्रिया म्हणजेच मुलाखत किंवा परीक्षा घेऊ शकत नाही.
म्हणजे लहान मुलांना प्रश्न विचारून किंवा चित्र ओळखायला सांगून त्यांची निवड करणं हे सगळं?
हो, हे सगळं कायद्याच्या विरोधात आहे.
हे तर धक्कादायक आहे, कारण आजही अनेक मोठ्या शाळांमध्ये हे सर्रास चालतं. मग जर एखाद्या शाळेने हे नियम मोडले तर कायद्यात काही शिक्षेची तरतूद आहे का, की हे फक्त कागदी नियम आहेत?
नाही नाही, यासाठी खूप कडक शिक्षा आहे. जर शाळेने डोनेशन घेतलं तर घेतलेल्या रक्कमेच्या दहा पट दंड होऊ शकतो.
दहा पट?
हो, म्हणजे जर एक लाख रुपये घेतले तर दहा लाख रुपये दंड आणि मुलाखत किंवा परीक्षा घेतल्यास पहिल्यांदा गुन्हा केल्यास पंचवीस हजार रुपये आणि त्यानंतर प्रत्येक वेळेस पन्नास हजार रुपये दंड होऊ शकतो.
हम्म.
यातून या तरतुदी किती गांभीर्याने घेतल्या आहेत हे दिसतं.
हे तर पालकांना माहिती असायलाच हवं. आता प्रवेश नाकारण्याच्या मुद्द्यावर येऊ. अनेकदा कागदपत्रांअभावी, विशेषतः जन्माच्या दाखल्याअभावी मुलांना प्रवेश नाकारला जातो.
बरोबर.
समजा एक स्थलांतरित कुटुंब आहे ज्यांच्याकडे मुलाच्या वयाचा कोणताही पुरावा नाही, मग काय?
कायदा इथे मुलांच्या बाजूने ठामपणे उभा राहतो. कलम चौदा असं स्पष्टपणे सांगतं की वयाच्या पुराव्याअभावी कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारता येणार नाही.
अच्छा.
शाळा तात्पुरता प्रवेश देऊन पालकांना कागदपत्र जमा करायला वेळ देऊ शकते, पण प्रवेश नाकारू शकत नाही.
ठीक आहे, म्हणजे प्रवेश मिळाला, पण त्यानंतर शाळेत मुलाला कसं वागवलं जातं यावरही कायद्याचं लक्ष आहे का? जसं की मुलांना नापास करणं किंवा शाळेतून काढून टाकणं?
हो, आणि इथे एक अतिशय महत्त्वाची पण तितकीच वादग्रस्त तरतूद आहे. कलम सोळा.
काय आहे ते?
ती म्हणजे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत म्हणजे आठवीपर्यंत कोणत्याही मुलाला एकाच वर्गात मागे ठेवता येणार नाही.
म्हणजे त्याला नापास करता येणार नाही.
हो, आणि त्याला शाळेतून काढूनही टाकता येणार नाही.
एक मिनिट, म्हणजे आठवीपर्यंत कोणालाच नापास करता येणार नाही? यालाच नो डिटेन्शन पॉलिसी म्हणतात ना?
अगदी बरोबर.
पण मग मुलं अभ्यास गांभीर्याने घेतील का असा प्रश्न निर्माण होत नाही का? यावर टीकाही झाली असेलच.
बरोबर, हाच या तरतुदीवरचा सर्वात मोठा आक्षेप आहे आणि यावर खूप चर्चा झाली आहे. यामागचा मूळ उद्देश खूप चांगला होता. नापास हा शिक्का लागल्यामुळे मुलं अपमानित होतात, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि ती शाळेतून गळतात, हे थांबवणं.
हं, उद्देश तर चांगला आहे.
हो, पण या धोरणामुळे शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम होतोय आणि मुलं शिकण्याकडे दुर्लक्ष करत आहेत असा अनेक शिक्षणतज्ज्ञांनी मत मांडलं.
मग यावर काही तोडगा निघाला का, की अजूनही तीच पॉलिसी आहे?
नाही, यावरचा वाद इतका वाढला की दोन हजार एकोणीसमध्ये कायद्यात बदल करण्यात आला.
अच्छा, काय बदल केला?
राज्यांना पाचवी आणि आठवीमध्ये परीक्षा घेण्याची परवानगी दिली आणि जर मुलगा त्यात मागे पडला तर त्याला अतिरिक्त मार्गदर्शन देऊन पुन्हा संधी देण्याची तरतूद केली.
ओके, म्हणजे मूळ कायदा आणि त्याची व्यवहार्यता यातला संघर्ष इथे स्पष्ट दिसतो.
अगदी.
आणि मुलांच्या शाळेतील अनुभवांविषयी सर्वात महत्वाचा मुद्दा, शारीरिक शिक्षा, कलम सतरा, बरोबर?
हो, ही तरतूद तर खूपच आवश्यक आहे. कायद्याने स्पष्ट केलं आहे की कोणत्याही मुलाला शारीरिक शिक्षा किंवा मानसिक त्रास देता येणार नाही.
यात काय काय येतं?
शाळेत मारहाण करणं, छडीने मारणं हे तर गुन्हा आहेच, पण मुलाला अपमानित करणं, त्याला टोमणे मारणं किंवा असं काही बोलणं ज्यामुळे त्याला मानसिक त्रास होईल, यावरही कायद्याने बंदी घातली आहे.
ही गोष्ट खूप महत्वाची आहे, पण मानसिक त्रास याची व्याख्या करणं खूप अवघड असेल ना?
आहे.
म्हणजे एखाद्या मुलाला ओरडणं हे शिस्तीचा भाग आहे की मानसिक त्रास, हे कसं ठरवायचं?
हा एक नाजूक मुद्दा आहे खरंय. कायद्याचा उद्देश शिस्तीला विरोध करणं नाही, तर मुलाच्या सन्मानाला धक्का लागेल अशा वागणुकीला आळा घालणं आहे. भीती निर्माण करून शिकवण्याऐवजी मुलाला समजून घेऊन शिकवावं, हा यामागचा विचार आहे.
म्हणजे मुलांच्या बाजूने कायदा खूप भक्कम आहे, पण हे सगळं प्रत्यक्षात आणायचं असेल तर शाळा आणि शिक्षकांनाही काहीतरी करावं लागेल. त्यांच्यासाठी काही नियम आहेत यात, विशेषतः खाजगी शाळांसाठी?
हो, त्यांच्यासाठी तर खूप मोठी तरतूद आहे.
कारण त्यांच्याबद्दलच जास्त तक्रारी असतात.
बरोबर. कायद्याने शाळा आणि शिक्षकांवरही स्पष्ट जबाबदाऱ्या टाकल्या आहेत. यातली सर्वात मोठी आणि क्रांतिकारक तरतूद खाजगी शाळांसाठी आहे, कलम बारा.
काय आहे ते?
यानुसार प्रत्येक खाजगी विनाअनुदानित शाळेला त्यांच्या पहिल्या वर्गातील एकूण प्रवेश क्षमतेपैकी किमान पंचवीस टक्के जागा वंचित गट आणि दुर्बल आर्थिक गटातील मुलांसाठी राखीव ठेवाव्या लागतील.
पंचवीस टक्के?
हो, आणि या मुलांना पूर्णपणे मोफत शिक्षण द्यावं लागेल.
म्हणजेच श्रीमंत मुलांसोबत आता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घरातली मुलंही त्याच शाळेत त्याच बाकावर बसून शिकतील?
अगदी बरोबर. आणि हे फक्त आरक्षणाबद्दल नाही, तर सामाजिक एकात्मतेचा म्हणजे सोशल इंटिग्रेशनचा एक मोठा प्रयत्न आहे.
हम्म.
यामागची कल्पना अशी आहे की वेगवेगळ्या आर्थिक सामाजिक स्तरातली मुलं एकत्र शिकली तर एकमेकांबद्दलचे पूर्वग्रह कमी होतील आणि अधिक समावेशक समाज तयार होईल.
कल्पना खूपच उदात्त आहे. पण खाजगी शाळा यावर आक्षेप घेत असतीलच की आमच्या स्वायत्ततेवर आणि आर्थिक मॉडेलवर यामुळे गदा येते.
नक्कीच. हा एक मोठा चर्चेचा मुद्दा आहे. या पंचवीस टक्के मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकार उचलतं आणि शाळांना त्याची प्रतिपूर्ती करतं. पण अनेकदा ही रक्कम वेळेवर मिळत नाही किंवा ती अपुरी असते, असं शाळांचं म्हणणं आहे.
अच्छा.
त्यामुळे हा कायदा म्हणजे सामाजिक हक्क विरुद्ध शाळांची स्वायत्तता यातील एक नाजूक संतुलन आहे असं म्हणता येईल.
आणि शाळांच्या मान्यतेबद्दल काय? कोणीही उठून शाळा सुरू करू शकतो का?
अजिबात नाही.
कायद्यानुसार कोणतीही शाळा सरकारी मान्यतेशिवाय चालवता येणार नाही.
त्यासाठी काय निकष आहेत?
शाळेची इमारत, खेळाचं मैदान, शिक्षक विद्यार्थी प्रमाण, स्वच्छतागृह यांसारखे अनेक नियम आणि मानकं पूर्ण केल्यावरच शाळेला मान्यता मिळते.
आणि जर कोणी नियम मोडला तर?
जर कोणी विनामान्यता शाळा चालवली तर त्यांना एक लाख रुपयांपर्यंत दंड आणि त्यानंतरही शाळा चालू ठेवल्यास दररोज दहा हजार रुपये दंड होऊ शकतो.
बापरे. आता शिक्षकांबद्दल बोलूया. त्यांच्या जबाबदाऱ्यांबद्दल काही खास तरतूद आहे का यात?
हो, कलम अठ्ठावीस एक खूप मोठी तरतूद आहे जी थेट शिक्षकांना लागू होते.
ती कोणती?
ते खाजगी शिकवणी म्हणजे प्रायव्हेट ट्युशन घेऊ शकत नाहीत.
अरे वाह! म्हणजे शाळेत शिकवणारे शिक्षक त्याच मुलांची किंवा इतर मुलांची ट्युशन घेऊ शकत नाहीत.
बरोबर.
यामागे विचार असा असेल की शिक्षकांनी पूर्ण लक्ष शाळेतल्या मुलांवरच द्यावं आणि ट्युशनसाठी शाळेतल्या शिकवणीकडे दुर्लक्ष करू नये.
अगदी. शाळेत शिकवणं आणि त्याच विषयाची ट्युशन लावायला लावणं यात एक कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होतो की नाही, तो टाळणं हा यामागचा उद्देश आहे.
हम्म. पण यामुळे शिक्षकांच्या उत्पन्नावर परिणाम होत असेल आणि चांगल्या शिक्षकांना या क्षेत्रात टिकवून ठेवण्याचं आव्हान निर्माण होत असेल का? हा सुद्धा एक वादाचा मुद्दा असू शकतो.
निश्चितच. कायद्याचा हेतू चांगला आहे, पण त्याची ही दुसरी बाजूही विचारात घ्यावी लागते. अनेक शिक्षक यावर नाराज आहेत, पण कायद्याचा उद्देश मुलांचं हित जपणं हा आहे.
बरोबर.
याशिवाय कायद्याने शाळांमध्ये विद्यार्थी शिक्षक प्रमाण कसं असावं हेही ठरवून दिलं आहे, जेणेकरून प्रत्येक मुलाकडे वैयक्तिक लक्ष देता येईल.
शिक्षण म्हणजे फक्त शाळेची इमारत आणि शिक्षक विद्यार्थी प्रमाण योग्य असणं इतकंच नाही. मुलांना काय शिकवलं जातं, म्हणजे अभ्यासक्रमाबद्दल कायदा काय सांगतो?
कायदा म्हणतो की अभ्यासक्रम हा मुलांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणारा असावा. तो केवळ पुस्तकी ज्ञानावर किंवा घोकंपट्टीवर आधारित नसावा.
हम्म.
अभ्यासक्रम असा हवा जो मुलांच्या मनातली भीती, ताण आणि चिंता दूर करेल आणि त्यांना मोकळेपणाने व्यक्त व्हायला शिकवेल. आणि हो, शिक्षणाचं माध्यम शक्यतोवर मुलाची मातृभाषा असावी.
हे महत्वाचं आहे, कारण मुलं त्यांच्या मातृभाषेतून गोष्टी लवकर आणि चांगल्या प्रकारे शिकतात.
बरोबर.
आणि परीक्षा. आपल्या शिक्षण व्यवस्थेत परीक्षांना खूप महत्त्व दिलं जातं. आठवीपर्यंत बोर्ड परीक्षा नसणार हे तर आपण पाहिलं.
हो, कायद्यानुसार प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही मुलाला कोणतीही बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण होण्याची सक्ती केली जाणार नाही. उद्देश हा आहे की शिक्षणाचं लक्ष केवळ परीक्षा उत्तीर्ण होण्यावर न राहता ज्ञान मिळवण्यावर आणि समजून घेण्यावर केंद्रित व्हावं.
म्हणजे सतत मूल्यमापन.
अगदी. सतत आणि सर्वंकष मूल्यमापनावर म्हणजे कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशनवर भर दिला पाहिजे असं कायदा सांगतो.
हा कायदा कागदावर खूप प्रभावी दिसतो, पण या सगळ्याची अंमलबजावणी नीट होतीये की नाही हे पाहणारं कोणी आहे का?
समजा मी एक पालक आहे आणि माझ्या मुलाला शाळेने डोनेशन मागितलं, मग मी नक्की कुठे जायचं? दाद कुठे मागायची?
यासाठी कायद्यात एक स्पष्ट यंत्रणा दिली आहे, कलम एकतीस नुसार.
कोणती यंत्रणा?
प्रत्येक राज्यात राज्य बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजे State Commission for Protection of Child Rights आहे. हा आयोग या कायद्याचा एक प्रकारे संरक्षक आहे.
म्हणजे हे आयोग काय काम करतात?
हे आयोग या कायद्याशी संबंधित कोणत्याही तक्रारीची स्वतःहून दखल घेऊ शकतात किंवा आलेल्या तक्रारींची चौकशी करू शकतात. ते मुलांच्या हक्कांचं संरक्षण झालं आहे की नाही हे पाहतात आणि सरकारला आवश्यक त्या सूचना देतात.
म्हणजे पालक थेट या आयोगाकडे जाऊ शकतात.
हो, पालक थेट या आयोगाकडे किंवा स्थानिक शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करू शकतात. त्यामुळे एक वॉचडॉग यंत्रणा तयार करण्यात आली आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ हा केवळ मुलांना शाळेत आणण्यापुरता मर्यादित नाही, तर त्यांचं शिक्षण दर्जेदार, भेदभावरहित आणि तणावमुक्त वातावरणात पूर्ण होईल याची खात्री करतो.
अगदी बरोबर. डोनेशन आणि मुलाखतींवर बंदी, खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के आरक्षण आणि मुलांना शारीरिक व मानसिक त्रासापासून संरक्षण देणाऱ्या तरतुदी या कायद्याला खऱ्या अर्थाने परिवर्तनवादी बनवतात.
हा कायदा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
हो, शिक्षण ही कृपा नाही, तर तो प्रत्येक मुलाचा हक्क आहे.
जेव्हा पालक, शिक्षक, शाळा आणि संपूर्ण समाज हे सर्व घटक मिळून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जागरूक राहतील.
आणि आपली जबाबदारी पार पाडतील. फक्त कायदा असून चालणार नाही, तो वापरण्याची आणि राबवण्याची इच्छाशक्ती हवी.
बरोबर.
जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा, या कायद्याने प्रत्येक मुलाला शाळेत प्रवेशाचा हक्क दिला आहे. यामुळे शाळेतील पटसंख्या वाढलीय हे खरंय.
हं.
पण आता पुढचा आणि सर्वात मोठा प्रश्न हा आहे की या कायद्यामुळे खऱ्या अर्थानं शिकण्याची हमी मिळाली आहे का? शाळेत बसलेला प्रत्येक मुलगा खरोखरच शिकतो आहे का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
कायदा मुलांना शाळेत आणू शकतो, पण त्यांच्या मनात ज्ञानाची ज्योत पेटवू शकतो का? शिक्षणाचा हक्क आता शिक्षणाच्या गुणवत्तेच्या हक्काकडे कसा नेता येईल, हा आपल्या पुढचा खरा पुढचा टप्पा आहे, ज्यावर विचार करणं आवश्यक आहे.